Singh Rashi नऊ ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस Saptahik rashifal. Singh Rashi नऊ ते पंधरा फेब्रुवारी हा नवीन आठवडा असणार आहे. या आठवड्यात सिंह राशीचे भाग्य उजळणार आहे. या आठवड्यात अनेक मोठमोठ्या ग्रहांचं संक्रमण होणार आहे. तसेच अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे सिंह राशीसाठी फेब्रुवारी महिन्याचा नवा आठवडा कसा असेल, व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला सविस्तर जाणून घेऊ. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भाग्यवान ठरू शकतो आणि सकारात्मक परिणाम आणू शकतो. तुमची नियोजित कामे वेळेवर आणि इच्छित पद्धतीने पूर्ण होण्याची शक्यता आहे. आठवड्याची सुरुवात काही बहुप्रतीक्षित चांगल्या बातम्याने होऊ शकते, जी तुमच्या कुटुंबात आनंद आणि उत्साह घेऊन येईल. जर तुमचा कोर्ट केस प्रलंबित असेल तर तुम्हाला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सरकारी आणि प्रशासकीय बाबींमध्येही यश मिळण्याचे संकेत आहेत. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ विशेषतः अनुकूल असेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे आणि कामाच्या समर्पणाचे पूर्ण फळ मिळू शकते. तुम्ही केलेले नवीन प्रयोग किंवा योजना यशस्वी होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या वरिष्ठांकडून आणि सहकाऱ्यांकडून तुमची प्रशंसा होऊ शकते. पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या देखील मिळण्याचे संकेत आहेत. व्यवसाय करणाऱ्यांसाठी आठवड्याचा पहिला भाग गुंतवणूक आणि विस्तारासाठी चांगला काळ ठरू शकतो. या काळात इच्छित नफा मिळण्याची शक्यता आहे आणि उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत उदयास येऊ शकतात. नवीन व्यवसाय भागीदारी किंवा संधी येऊ शकतात. आठवड्याचा उत्तरार्ध कामात यश तसेच कौटुंबिक सुसंवाद आणेल. कौटुंबिक जीवन आनंद आणि शांतीने भरलेले असेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवाल. प्रेमसंबंध गोड राहतील आणि परस्पर समजुती मजबूत होईल. वैवाहिक जीवन देखील आनंददायी आणि संतुलित राहील, ज्यामुळे मानसिक समाधान मिळेल. या आठवड्याच्या सुरुवातीच्या ताणतणावात असूनही तुमचे सामाजिक जीवन सुधारू लागते. तुम्ही जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क साधू शकता किंवा नवीन मैत्री निर्माण करू शकता, विशेषतः शेजारी किंवा तुमच्या जवळच्या परिसरातील लोकांशी. तुमच्या आजूबाजूला छोटे उत्सव किंवा मेळावे देखील असू शकतात, जिथे तुमची उपस्थिती महत्त्वाची आणि कौतुकास्पद असेल. तथापि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, बाहेरील अन्न टाळले पाहिजे आणि थकवा टाळण्यासाठी पुरेशी विश्रांती घेतली पाहिजे. आठवड्याचे दिवस जसजसे पुढे जातात तसतसे ऊर्जेमध्ये मोठा बदल होतो. तुमचा आत्मविश्वास, भावनिक शक्ती आणि नेतृत्व गुण परत मिळवू लागतात. समाज तुमच्या प्रयत्नांना ओळखू लागतो आणि तुमची प्रतिष्ठा मजबूत होते. व्यावसायिकांना जास्त संघर्ष न करता नवीन ऑर्डर, संधी किंवा सहयोग मिळू शकतात. हा काळ धोरणात्मक विचार आणि दीर्घकालीन नियोजनासाठी देखील अनुकूल आहे, जरी तुम्ही अति आत्मविश्वास टाळला पाहिजे. आठवड्याचा मध्य हा घरगुती सुसंवादासाठी विशेषतः सकारात्मक असतो. तुमच्या घरातील वातावरण अधिक शांत आणि भावनिकदृष्ट्या आधार देणारे बनते. तुम्ही तुमच्या कुटुंबाशी, विशेषतः तुमच्या आईशी, ज्यांच्या स्नेह आणि मार्गदर्शनामुळे तुमचा मूड उंचावेल, ज्यांच्याशी खोलवर जोडलेले वाटू शकते. जर तुम्ही मालमत्ता गुंतवणूक, नूतनीकरण किंवा घरगुती वस्तू खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ अशा निर्णयांना पाठिंबा देतो.
तुम्ही कुटुंबासह बाहेर फिरायला जाण्याची, चित्रपट पाहण्याची किंवा पिकनिकची योजना देखील आखू शकता, ज्यामुळे तुमचा उत्साह ताजा होईल. आठवड्याच्या शेवटी तुमचे लक्ष वैयक्तिक वाढ, प्रेम आणि व्यावसायिक स्थिरतेकडे वळते. तुम्हाला अधिक उत्साही, आशावादी आणि तुमच्या जीवनावर नियंत्रण असल्याचे जाणवते. आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला सकारात्मक बातम्या मिळतील, कदाचित तुमच्या मुलांकडून किंवा तुमच्या वैयक्तिक कामगिरीबद्दल, ज्यामुळे तुम्हाला आनंद आणि अभिमान मिळेल. प्रेमाच्या बाबतीत आठवड्याच्या सुरुवातीला प्रेमात सहजता येण्याऐवजी भावनिक तीव्रता येऊ शकते. तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी खूप जवळीक वाटू शकते, परंतु गैरसमज किंवा ताण यामुळे तात्पुरता तणाव निर्माण होऊ शकतो. जर तुम्ही वचनबद्ध नात्यात असाल तर तुम्ही वाद टाळले पाहिजेत आणि अहंकाराऐवजी भावनिक समजुतीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. आठवडा जसजसा पुढे सरकतो तसतसे तुमचे प्रेमजीवन लक्षणीयरित्या सुधारू लागते. तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी अधिक प्रेमळ, भावनिक आणि भावनिकदृष्ट्या उपलब्ध होता. विवाहित जोडप्यांना त्यांच्या नात्यात अधिक उबदारपणा, विश्वास आणि सहकार्याचा अनुभव येईल. तुमचा जोडीदार घरगुती किंवा आर्थिक बाबींमध्ये व्यावहारिक पाठिंबा देऊ शकतो, ज्यामुळे परस्पर आदर वाढेल. आठवड्याचा मध्य विशेषतः भावनिक संबंधांसाठी अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवू शकता, अर्थपूर्ण संभाषणात सहभागी होऊ शकता किंवा भविष्यासाठी सामायिक योजना बनवू शकता. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमच्या आकर्षण, आत्मविश्वास आणि संवाद शैलीद्वारे तुम्ही विरुद्ध लिंगाचे लक्ष वेधून घेऊ शकता. आठवड्याच्या शेवटी प्रेमसंबंध अधिक फुलतील. प्रेमी युगुलांना अधिक जोडलेले वाटेल आणि विवाहित जोडपे एकत्र सुसंवादी आणि आनंदी वेळ घालवू शकतील. आठवड्याच्या अखेरीस प्रेमजीवन भावनिकदृष्ट्या परिपूर्ण आणि स्थिर होईल. व्यावसायिकदृष्ट्या हा आठवडा बऱ्याच प्रमाणात अनुकूल आहे. सुरुवातीला कामाचा ताण जास्त वाटू शकतो, परंतु हळूहळू तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांवर नियंत्रण मिळवाल. कर्मचाऱ्यांना वरिष्ठांकडून प्रशंसा किंवा त्यांच्या प्रयत्नांसाठी मान्यता मिळू शकते. व्यावसायिकांना विस्तार, नवीन भागीदारी किंवा धोरणात्मक निर्णय घेण्यास हा काळ अनुकूल वाटेल. आठवड्याचा मध्य करिअर वाढीसाठी खूप फलदायी आहे. तुम्ही व्यवसायासाठी प्रवास करू शकता, बैठकांना उपस्थित राहू शकता किंवा फायदेशीर ठरणाऱ्या नेटवर्किंग संधींमध्ये सहभागी होऊ शकता. सर्जनशील व्यावसायिक, कलाकार किंवा कलाकारांना मान्यता किंवा पुरस्कार मिळू शकतात. आठवड्याच्या शेवटी तुमची व्यावसायिक गती मजबूत राहील. तुम्ही आत्मविश्वासू, प्रेरित आणि नवीन आव्हाने स्वीकारण्यास तयार आहात असे तुम्हाला वाटते. आठवड्याच्या अखेरीस शिक्षण आणि करिअर दोन्हींमध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. या आठवड्याच्या मध्यात आर्थिक दिलासा आणि संधी मिळेल. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा, मागील गुंतवणूक किंवा व्यवसायातील नफा यासारख्या गुप्त किंवा अनपेक्षित स्रोतांकडून पैसे मिळू शकतात. या काळात मालमत्तेशी संबंधित निर्णय देखील फायदेशीर ठरू शकतात.
आठवड्याचा मध्य आणि उत्तरार्धात सट्टेबाजीच्या गुंतवणुकीसाठी अनुकूल आहे, परंतु तुम्ही बेपर्वा जोखीम घेण्याचे टाळले पाहिजे. काळजीपूर्वक नियोजन आणि शिस्तबद्ध बजेटिंग केल्यास चांगले परिणाम मिळतील. आठवड्याच्या शेवटी तुमची आर्थिक परिस्थिती आणखी मजबूत होते. तुम्हाला अतिरिक्त उत्पन्न, बोनस किंवा आर्थिक मान्यता मिळू शकते. आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला तुमच्या आर्थिक भविष्याबद्दल अधिक सुरक्षित आणि आत्मविश्वास वाटेल. हा आठवडा जसजसा पुढे जाईल तसतसे तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य लक्षणीयरित्या सुधारेल. आठवड्याच्या मध्यात नवीन ऊर्जा, चैतन्य आणि भावनिक संतुलन येईल. हलका व्यायाम, योगासने, ध्यान किंवा श्वास घेण्याच्या तंत्रांमुळे आरोग्य राखण्यास मदत होईल. आठवड्याच्या शेवटी तुम्ही जास्त श्रम किंवा धोकादायक कामे टाळली पाहिजेत. काळजीपूर्वक वाहन चालवणे आणि शिस्तबद्ध जीवनशैली अनावश्यक आरोग्य समस्या टाळेल. एकंदरीतच पाहता सिंह राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.